हा डॉक्टर साहेब, बोला की. बर, काय आलं रिपोर्टमध्ये? तरी डॉक्टर साहेब, किती खर्च येईल हो?
हॅलो, बोल की.
अरे, डॉक्टरांचा फोन आला होता. डॉक्टरांनी ऑपरेशन करावं लागेल म्हणून सांगितलं या.
बर, त्यात काय एवढं? मग जाऊ डॉक्टरकडे आपण. आणि तू रडतोय का तू?
अरे, डॉक्टरांनी 5 लाख रुपये खर्च सांगितलाय रे. एवढा खर्च मी कुठं आणू? अरे, कुणा पुढे हात पसरू मी? मला नाही जपत एवढं. काय मरू देऊ का मग, सांग बरं मग. एवढं नाही होत र मला. खचून गेलोय मी पाक दादा.
अरे येड्या, खचून जाऊ नको तू. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष, सांगोला तालुक्याचे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्याकडे जाऊ आपण.
बर बर, पण ती करते का आपल्याला मदत रे?
का करणार नाहीत आपल्याला ते मदत? त्यांचं कार्य सांगोला तालुक्यासाठी भरपूर आहे. थोर समाजसेवक म्हणून त्यांना लय पुरस्कार आहेत आणि त्यांनी सांगोल्यासाठी पाणी आणलंय. त्यांनी जनतेत उतरून सगळी कामं करतात आणि आपण त्यांच्याकडे गेलं ना तर मोकळ्या हाताने माणूस परत येत नाही, ती नाराज बी करत नाही. अरे येड्या, तू ये, नको टेन्शन घेऊ. जाऊ आपण आबांकडे, करतील आबा व्यवस्थित सगळं.
त्यांनी जर मदत केली, मी आयुष्यात त्यांचं कधी <coughs> उपकार विसरणार नाही बघ. लय उपकार होते रे आबांचं माझ्यावर.